नमस्कार मित्रांनो, तर आपल्या Royal shetkari YouTube चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता आज बावीस मे माढा तालुक्यातील मा मानेगाव येथे तुफान पाऊस चालू आहे मित्रांनो. फुल पाऊस आहे मित्रांनो, तुफान पाऊस आला आज. समजा शेतकऱ्यांची हाडाहाडे पिल्ली मित्रांनो पावसानं. लय जोरात पाऊस चालू आहे मित्रांनो. सगळीकडे पाणी वाहतंय मित्रांनो. बघा शेडच्या कडेने बागाच्या कडेने सध्या पाणी व्हायला लागले मित्रांनो. रस्त्यावरनं तर सांगूच नका, बघा खड्डे सध्या भरले तर इथं समजा. लय मोठा मुसळधार पाऊस आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, समजा रानात आता रोटरलंय समजा पाणी पाणी व्हायला लागले मित्रांनो. समजा शेडच्या कडेने तुफान पाऊस मित्रांनो. एक नंबर पाऊस झाला मित्रांनो बावीस तारखेला मित्रांनो. एकच नंबर पाऊस, अजून मुसळधार पाऊस चालू आहे मित्रांनो. सगळे जिकडं तिकडं बघल तिकडं पाणीच आहे बघा. अहो का इकडं समोरच्या सध्या रानात पाणी चालू आहे. समजा पाणी पाणी झालं मित्रांनो. आताच रोटरलंय राणी समजा. एकच नंबर पाऊस झाला मित्रांनो. समजा शेतकऱ्यांची हाडाहाडे फिटली मानेगावातल्या शेतकऱ्यांचे मित्रांनो. समजा बागाला पाणी नव्हते, कोणाचं बोर पडतायत, कोण काय करतंय मित्रांनो. पाणी समजा समजा पाणी झालंय मित्रांनो. आता एकच नंबर पाऊस मित्रांनो. निसर्गानं शेतकऱ्याला साथ दिली पाहिजे मित्रांनो, तरच काय तर आहे ना, तर काय नाही मित्रांनो. पावसाशिवाय काय नाही. समजा इजाच्या कडकडात मित्रांनो लय पाऊस म्हणजे लय पाऊस चालू होता. कसं आहे मित्रांनो पाणी समजा वावर भरले आणि झालं नाही समजा. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.